AJ smart news, ज्ञान ज्योती लावू घरोघरी.
लोन खराब सिबिल स्कोअरमुळे लोन मिळत नाही, मग असा सुधारा. घर, कार खरेदी किंवा अन्य कोणत्याही गोष्टीसाठी लोन अर्थात कर्ज घेणं ही सध्याच्या काळात अगदी सर्वसामान्य गोष्ट आहे. कोणत्याही गोष्टीसाठी कर्ज घेण्यापूर्वी संबंधित व्यक्तीने काटेकोर आर्थिक नियोजन करणं गरजेचं असतं. आज अनेक बँका आणि वित्तीय संस्था विविध गोष्टींसाठी कर्ज पुरवठा करतात. सिबिल स्कोअर म्हणजे काय? सिबिल स्कोअर आणि क्रेडिट स्कोअर हे दोघंही समान आहेत. हे 3 अंकांनी ठरवले जातात. सिबिल स्कोअर 300 ते 900 पर्यंत असू शकतो. सिबिल स्कोअरमध्ये व्यक्तीने घेतलेल्या लोन संबंधित माहिती उपलब्ध असते. क्रेडिट स्कोअर जितका जास्त असेल तितका चांगला मानला जातो. प्रत्येक बँक किंवा संस्थेच्या कर्जासाठीचा व्याजदर वेगवेगळा असतो. त्याचप्रमाणे कर्ज प्रक्रिया देखील वेगवेगळी असते. पण तुम्हाला बँका किंवा वित्तीय संस्थांकडून कर्ज अगदी सहजपणे मिळवायचं असेल तर त्यासाठी तुमचा सिबिल स्कोअर अर्थात क्रेडिट स्कोअर चांगला असावा लागतो. एक छोटी चूक देखील तुमच्या सिबिल स्कोअरवर परिणाम करू शकते आणि स्कोअर कमी होऊ शकतो. अशा वेळी सिबिल स्कोअर सुधारणं गरजेचं आहे. हा स्कोअर सुधारण्यासाठी कर्जाची परतफेड वेळेवर करणे आणि आर्थिक देवाणघेवाण काटेकोर ठेवणं अशा आवश्यक आहे. याशिवाय सिबिल स्कोअर सुधारण्यासाठी काही गोष्टी जाणीवपूर्वक कराव्यात. या गोष्टी कोणत्या आहेत त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. कर्ज सहजपणे मिळवण्यासाठी क्रेडिट स्कोअर अर्थात सिबिल स्कोअर चांगला असणं गरजेचं असतं. काही कारणांमुळे तुमचा सिबिल स्कोअर कमी असेल तर तो सुधारण्यासाठी काही गोष्टी तातडीने कराव्यात. सर्वसामान्यपणे क्रेडिट लिमिट कमी ठेवण्यासाठी कर्जदारांचा कल असतो, पण ते जास्त ठेवावं असा सल्ला बँक देतात. यात योग्य निवड म्हणून क्रेडिट लिमिट जास्त ठेवलं पाहिजे, कारण त्यामुळे खर्चाचं व्यवस्थापन करणं सोपं जातं. कर्ज घेताना दीर्घ कालावधी निवडल्यास यामुळे EMI कमी होतो आणि कर्ज परतफेड करणं सोपं जातं. अशा परिस्थितीत तुम्ही डिफॉल्टर होण्याची शक्यता कमी होते. तसेच पेमेंट वेळेवर केल्याने क्रेडिट स्कोअर देखील चांगला राहतो. सिबिल स्कोअर खराब होण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे कर्जाचा EMI भरण्यास उशीर होणं. त्यामुळे क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी वेळेवर EMI भरावा. कर्जाची परतफेड केली असेल आणि ते तुमच्या वतीने बंद केलं गेलं असलं तरीही प्रशासकीय त्रुटींमुळे कर्ज ॲक्टिव्ह दिसत असेल तर या गोष्टींचा तुमच्या क्रेडिट स्कोअरवर परिणाम होतो. त्यामुळे ते पूर्ण बंद झालंय याची खात्री करा. तुम्ही जॉईंट अकाउंट होल्डर असाल किंवा कर्जासाठी जामीनदार असाल तर अशा गोष्टी टाळा, कारण दुसरा पक्ष कोणत्याही कारणामुळे डिफॉल्टर झाला तर त्याचा थेट परिणाम तुमच्या सिबिल स्कोअरवर होतो. गरजेनुसार एका वेळी एकच कर्ज घ्या आणि ते वेळेवर भरा. एकापेक्षा जास्त कर्ज घेतली तर EMI भरण्यास विलंब किंवा अडचण येण्याची शक्यता असते. या गोष्टींचा परिणाम तुमच्या क्रेडिट स्कोअरवर होतो. एकच कर्ज असेल आणि त्याची परतफेड वेळेवर केली जात असेल तर सिबिल स्कोअर सुधारतो. तुमचा सिबिल स्कोअर सुधारायचा असेल तर तुमच्या क्रेडिट कार्डची देय रक्कम मुदतीपूर्वी भरा. त्याचप्रमाणे क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी नियोजन करा. या गोष्टी केल्यास तुमचा सिबिल स्कोअर सुधारेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.